आजाकडे आणि बापाकडे चाळीस एकर जमीन होती. गावचा नाद पुरा करण्यासाठी त्यांनी पस्तीस एकर विकली. त्याची ही अवलाद आहे. राहिलेली पाच एकर आता विकणार नाही. त्याच्यामध्ये ए आय तंत्रज्ञानाने विकसित केलेली ऊसाची शेती करणार, भरघोस उत्पन्न घेणार आणि एका एकाचा नाद पुरा करण्यासाठी ही शेती नसती तर शेती असती भरघोस उत्पन्न घेण्यासाठी. आणि ही भरघोस उत्पन्न देणारी शेती, हे तंत्रज्ञान तुम्हाला आम्हाला बघायचं असेल, प्रत्यक्ष कृतीत आणायचं असेल, अरे शेती परवडत नाही, शेतीला लय खर्च येतो असं म्हणणाऱ्यांनो, घरात न बसता हे शेतीचं नॉलेज घ्या आणि खऱ्या अर्थाने आपल्या जीवनामध्ये परिवर्तन करा. आणि हे परिवर्तन करून घेण्याची वेळ आलेली आहे. उद्याच्या सतरा जानेवारी ते चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे भारतातील सर्वात मोठं प्रात्यक्षिक युक्त शेती प्रदर्शन. या प्रदर्श प्रदर्शनाचं नाव आहे कृषिक दोन हजार.